नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली अजूनही साक्षीच्या रूममध्ये जाऊन ते पेंडेंट शोधण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्या दोघांनाही अजून ते पेंडेंट सापडलेलं नसतं. तर दुसरीकडे चैतन्याला आता खूप टेन्शन आलेलं असतं, कारण 7-8 वेळ कॉल करून देखील अर्जुन आणि सायली अजूनही कॉल रिसीव्ह केलेला नसतो. मग आता तो म्हणतो, मेहपत आणि साक्षीबद्दल मी कोणाला विचारू सुद्धा शकत नाही, किती ऑड दिसेल ते, मग नक्की आता कोणाला विचारू मी त्यांच्याबद्दल, असं म्हणून तो पुन्हा पुन्हा अर्जुन सायलीला अलर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. सारखा सारखाच फोन करतो, पण अर्जुन आणि सायली आपल्या कामामध्ये अगदी बिझी असतात. अर्जुनला त्यानंतर कशी बशी ती लॉकरची चावी सापडते. मग तो ती चावी सायलीकडे देतो. तेव्हा सायली आता लगेच ती किल्ली घेते आणि ते लॉकर उघडते. त्या लॉकरमध्ये अजूनही ज्वेलरीचे भरपूर असे बॉक्स असतात. त्यातला एक बॉक्स ती उघडते आणि त्यामध्ये पाहते तर एका सोन्याच्या चेनला ते पेंडेंट असतं आणि ते सुद्धा अर्थ सायलीचा खूप आनंद होतो आणि मग ती म्हणते सापडलं. ते अर्जुन एका क्षणी थांबतो आणि मग वळून सायलीकडे पाहतो तर सायलीच्या हातात ते पेंडेंट असतं. मग आता ती म्हणते हे तर ते येस नावाचा अर्थ पेंडेंट आहे. तेव्हा अर्जुन त्याच्याकडे पाहत राहतो. त्याचं मेहनत शेवटी फळायला येते. मग आता तो ते हातात घेतो आणि म्हणतो फॅन्टॅस्टिक, मन लावून शोधलं ना तर काही सापडतं असं तूच म्हणत असतेस ना नेहमी. तेव्हा सायली हो म्हणते. मग त्यानंतर तो म्हणतो की आज हे प्रूव्ह झालं. तेव्हा आता सायली म्हणते चला आता आपण पटकन इथून निघूया, तुम्ही कोर्टाची तारीख पटकन घ्या, कारण आता ती साक्षी जेलमध्ये जाणार म्हणजे जाणार. चैतन्य आता एकदमच शांत शांत उभा असतो, सारखा सारखा अर्जुनला कॉल करत असतो. तर आता मागे कल्पना आणि प्रताप हे दोघे उभे असतात आणि ते आपलं गप्पा मारत असतात. गप्पा मारता मारता आता कल्पना म्हणते, अहो मगाशी ना मी त्या महिपतला आणि त्याच्या मुलीला ना घरी जाताना पाहिलं, बरं झालं एकदाची ते गेले होते ना, मला अजिबात चेन पडत नव्हती. मग आता प्रताप म्हणतो की बरं झालं ना ते गेले, आता आपण तरी एक्सपोज एन्जॉय करूया, असं म्हणून दोघे आता आतमध्ये जातात. त्याच वेळी चैतन्याचं हे बोलणं ऐकलेलं असतं आणि त्याला प्रचंड असं धक्का बसतो. तेव्हा तो आता एकदम शॉक होतो आणि म्हणतो बापरे, महिपत आणि साक्षी दोघे गेले असं म्हणून तो पुन्हा अर्जुनला कॉल करतो. इकडे अर्जुन आता सायलीला म्हणतो, अगं हो एवढी एक्सायटेड होऊ नको, अगं मला माहिती आहे आपल्या हाती खूप मोठा पुरावा लागला आहे, पण हा पुरावा म्हणजे पेंडेंट आपल्याला इथंच ठेवून जावं लागणार आहे. तेव्हा सायली चेहरा पडतो आणि ती विचारते असं का हो, तर आपल्यासाठी खूप मोठा पुरावा आहे आणि आपण असं इथे ठेवून जायचं कोर्टात तर आपल्याला दाखवावं लागेल ना. अर्जुन म्हणतो अगं हो मलाही माहिती आहे, पण समजून घे जरा, आपण नाही घेऊन जाऊ शकत. तेवढे चैतन्य सारखं सारखं अर्जुनला कॉल करत असतो. मग त्यानंतर आता चैतन्य हा सायलीला कॉल करत असतो. इकडे सायली अर्जुनचा अजूनही तोचा विचार चालू असतो, अहो आपण असं कसं करू शकतो, कारण हे पेंडंट साक्षीच्या घरात आहे, यावरच आपण समाधान मानायचं आहे का, आणि कशासाठी आलोय आपण इथपर्यंत. अर्जुन म्हणतो सायली प्लीज एक माझं अगं हे पेंडंटचं जमीन ते इतकं फोटोज काढायचे आहे आता आपल्याला. मग सायली आता विचारते आपण इथे फक्त फोटो काढण्यासाठी आलोत का आणि त्यासाठी आपण रिस्क जोखीम घेतली. तेव्हा अर्जुन रिक्वेस्ट करतो की प्लीज एक माझं जे खूप इम्पॉर्टंट आहे तेच करूया आता आपण. दुसरीकडे चैतन्य डोक्यालाच हात लावतो, कारण सायलीसुद्धा आता कॉल रिसीव्ह करत नसते. तो म्हणतो यांना आता कसं सांगू, पत आणि साक्षी दोघेही घरी यायला निघाले आहेत व सायली त्यांना रंगेहात पकडले तर कसं होणार याची भीती आता त्याला खूप वाटायला लागते. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघे आता पेंडंटच्या फोटो काढणार असतात. तेवढ्यातच बाहेर आता महिपतची गाडी येऊन बंगल्याजवळ थांबते. आता अर्जुन आणि सायली हे दोघे आता ते पेंडंट हातात घेतात आणि त्यानंतर त्या टेबलवर ठेवतात आणि ते पेंडेंट जॉईन करून पाहतात तर यस हे अक्षर त्या पेंडेंटमध्ये असतं. दोघांनी आता खूप आनंद होतो. पटकन ते आता दोघे फोटो क्लिक करत असतं. फोटो क्लिक करून झाल्यावर अर्जुन म्हणतो जिथे हे पेंडेंट होतं ना तिथेच हे ठेव, तेव्हा आता ठीक आहे असं आता सायली म्हणते. मग त्यानंतर ती आता सगळे व्यवस्थित ठेवते. तर त्या पेंडंटचा अर्ध तुकडा जो आहे सगळा जो असतो ना तो अर्धा तुकडा अर्जुन आपल्या स्वतःजवळ ठेवतो. इकडे साक्षी आणि महिपत हे दोघे गाडीतून खाली उतरतात आणि गेटमधून आतमध्ये प्रवेश करतात. तिकडे अर्जुनला आता समजतं की साक्षीचा अख्खा पेंडंट घातलेला फोटो जर आपल्याला सापडला तर खूप बरं झालं असतं. तेव्हा सायली म्हणते हो का, हे काय इथे अल्बम आहे, मग असलंच त्यामध्ये एखादा फोटो. तेव्हा आता ते दोघे लगेच एक एक अल्बम हातात घेतात आणि तिने ते पेंडंट घातलेला आता शोधू लागतात. ते दोघे आता आपल्या परीने तो फोटो शोधण्याचा प्रयत्न करतात आणि अगदी मन लावून त्या सगळ्या गोष्टी करत असतात. तर दुसरीकडे साक्षी आणि महिपत हे दोघे अगदी मेन डोअर जवळ आलेले असतात. त्याचवेळी इकडे आता अर्जुनच्या हातात जो अल्बम असतो ना त्या अल्बममध्ये नेमका येस हा पेंडेंट घातलेला तो फोटो त्या दोघांना सापडतो. मग आता ते दोघे खूपच खुश होतात. तर सायली आता पटकन ते फोटोज काढून घेते, म्हणते की आता सर्व पुरावे आपल्याला सापडले आहेत ना, आपण पटकन निघूया. तेव्हा तो अर्जुन म्हणतो हो. दुसरीकडे साक्षी लॉक उघडून आतमध्ये सुद्धा येते आणि अर्जुन हे दोघे निघण्याचं तयारीतच असतात. तेवढ्यात आता दरवाजाचा आवाज येतो म्हणून अर्जुन आणि सायली हे दोघे आता एकदमच घाबरतात. लगेच डोकावून पाहतात. हे आता साक्षी आणि महिपत हे दोघे आलेले असतात. तर साक्षी महिपतला असं आलेली पाहून इकडे या दोघांना इतकी धडकीच भरते आणि हे दोघे घाबरतात. सायली तर धक्काच बसतो आणि ते दोघे, ती म्हणते हे काय, मग आता अर्जुनला म्हणते हे दोघे एक्सपोमध्ये होते. इकडे एक साक्षी म्हणते आपण अण्णा एवढ्या माणसामध्ये राहण्याची सवय नाही हो मला, अशी दडपण येत होतं खूप. अण्णा म्हणतं अगं पण माणसामध्ये राहण्याची तर सवय करून घ्यावी लागेल. मग आता साक्षी म्हणते असे की फिजिकल नाही हो पण मेंटली खूप थकायला होतं आहे. तेव्हा महिपत म्हणतो बाळा तू जरा आराम कर. तेव्हा साक्षी हो म्हणते. इकडे अर्जुन आणि सायली दोघे आता खूपच घाबरतात. सायली म्हणते हो ते आता रूममध्येच येणार डायरेक्ट, करायचं काय, कुठे लपायचं, आपल्याकडे इथून निघायला लागेल, हॉलमध्ये सुद्धा आता जाता येणार नाही. त्या दोघांची अक्षर धांदल उडाली असते, कुठे लपा कुठून पळून जावं हे सुद्धा त्यांना कळत नसतं. मग त्यानंतर अर्जुन म्हणतो एक काम करूया आपण इथूनच जाऊया असं म्हणून ते अगोदरच गॅलरीचे दार ओपन करतो आणि लगेच समोर पाहतो, परंतु खाली आता खूप खोल असल्यामुळे यांना आणि अंतर जास्त असल्यामुळे आता दोघांनाही नाईलाज होतो. अर्जुन म्हणतो अंतर जास्त असल्यामुळे आता दोघांचा नाईलाज होतो. अर्जुन म्हणतो पण आपल्याला ना आता इथेच जावं लागेल. तेव्हा सायली म्हणते अहो पहिलं माळा आहे हा आणि मी ना साडी नेसली आहे. अर्जुन म्हणतो आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. आता सायली आता वेळसुद्धा नाही आहे, एक मिनिट मी आले असं म्हणून तो आतमध्ये जातो. तर साक्षी इकडे आता रूममध्ये येण्याचं तयारीतच असते. दुसरीकडे मात्र आता घाबरलेला असतो आणि सायली अजूनच घाबरलेलं असते. नंतर अर्जुन आता दोन बेडशीट एकत्र करतो आणि त्यातला अशी गाठ बांधतो. त्यानंतर गाठ बांधून तो पटकन आता खाली येतो. खाली सिक्युरिटीसुद्धा असतो. आता तो खाली आल्यावर सायलीला म्हणतो, आता तू खाली ये. तर सायली कशी बशी आपली परीने प्रयत्न करते आणि लगेच खाली येते. तर दुसरीकडे साक्षी अगदी तिच्या रूमच्या दरवाजाजवळ उभी असते. तिथे आल्यावर आता तिला जे समोरचं दृश्य येतं ते खूप भयानक असतं, कारण रूममध्ये सर्व काही फाईलचा पसारा असतो, त्याचबरोबर सगळे दागिनेसुद्धा अस्तव्यस्त असतात. ते पाहून आता साक्षीला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे अर्जुन सायली आता खाली येतात. खरं अर्जुन विचारतो, तू बरी आहेस ना, ठीक आहेस ना? सायली म्हणते, हो मी बरी आहे, मी बरी आहे. मग अर्जुन म्हणतो, चला पटकन इथून. तेव्हा आता ते दोघे तिथून आता जायला निघतात. त्यानंतर आता साक्षी गॅलरीत येते आणि पाहते ते तिथे आता बेडशीट बांधलेलं असतं, म्हणून ती आता अगदी धक्क्यानेच विचारते, बापरे हे कोणी बांधलं असेल आता इथे, नक्कीच इथे कोणतरी आलं होतं. अगदी दाट संशय तिला येतो, त्यामुळे तो अण्णाला जोरात आवाज देऊ लागते की अण्णा पटकन इकडे या. तेव्हा अण्णा आता तिथे आल्यावर साक्षी म्हणते, अण्णा हे पहा समोर. तेव्हा ते दृश्य पण अण्णाला सुद्धा जरा धक्काच बसतो. दुसरीकडे अर्जुन सायली आता गेटमधून बाहेर जाणार असतात, तेवढ्यातच समोर सिक्युरिटी असल्यामुळे त्याला जाता येत नाही. मग ते दोघे तिथेच लपून बसतात. तर दुसरीकडे अण्णा आता म्हणतो, सिक्युरिटी कुठे उलटला होता आता बघतोच. आता साक्षी म्हणते, आपण इथे नसताना अण्णा कोणीतरी आतमध्ये शिरलं होतं, गॅलरीतून काहीतरी बांधले तिथे आणि तिथून आतमध्ये आले आणि गेले सुद्धा. त्या अण्णाचं मात्र तळपायाची आग जी आहे ती मस्तकात जाते. मोठमोठ्याने सिक्युरिटीला तो आवाज देतो. तर सिक्युरिटीला आवाज दिल्यावर तो धावतच आतमध्ये येतो. सुद्धा सिक्युरिटीसुद्धा गेल्यामुळे अर्जुन आणि सायलीला चांगला चान्स मिळतो. ते दोघे आता तिथून पळून जातात. महिपत आणि साक्षी दोघे आता रूममधून बाहेर येतात. इकडे अर्जुन आणि सायली पटकन मेन गेट ओपन करतात आणि तिथून अगदी धावतच गाडीजवळ जातात. अर्जुन हा गाडी स्टार्ट करतो आणि लगेच सायली आणि ते दोघे खूप फास्ट असं तिथून जातात. दुसरीकडे महिपत आता खूपच चिडलेला असतो. तेव्हा सिक्युरिटी आतमध्ये येतो. साहेब काय झालं असं विचारतात. तेव्हा काय झालं म्हणजे असं म्हणून महिपत रागातच भरात त्याचे कॉलरच पकडतो आणि महिपत तुझ्या बापाला पोरं झालं जातो का बारशाला, तू काय झालं तोंडावर करून विचारतो का, इथं चोर घरात आला आणि मागच्या खिडकीतून आतमध्ये शिरला, चोरी करून गेला तरी तुला काहीच माहिती नाही, तुला कशासाठी ठेवलं रे कामाला, काय करत होता तेवढा वेळ, अरे खुर्च्या गरम करत होता की त्याच्यासमोर पायघड्या घालत होता, काय करत होता अरे तू, निघताना अगोदर निघ असं म्हणून तो सिक्युरिटीला जोरात ढकलून देतो. आता सिक्युरिटी तिथून ढकलून दिल्यावर साक्षीच्या मनात विचार येतो आणि मग तिथं अण्णाला बोलून दाखवते, अण्णा तुमच्या लक्षात येते का, अहो चोर इथून चोरी करून गेल्यावर माझ्या कपाटामध्ये रोख रक्कम होती, खूप दागिने होते, पण ती रक्कमसुद्धा तशीच आहे. आता अर्थ नक्कीच हे वेगळे काहीतरी प्रकरण आहे. मग आता महिपत डोक्याला हात लावतो आणि विचारतो, असं कसं चोराने चोरी केली नाही म्हणजे दागिने तसंच आहे, रक्कम तशीच आहे, याचा अर्थ काय समजायचा? मग आता साक्षीला डाऊट येतो की हे वेगळंच काहीतरी प्रकरण असणार आहे. मग आता साक्षी म्हणते, अण्णा आपण अगोदर पोलिसांना फोन करून, तेव्हा अण्णा म्हणतो, आहे ना बाई आहे ना जागेवर तुझं डोकं, अगं आपल्या घरात काय आहे, पिस्तूल आहे, बंदूक आहे, त्याचबरोबर रक्कम आहे, बेहिशोबी मालमत्तेचे पेपर्स आहे, सूर्या चाकू, मोठे मोठे तलवारी आहे, ते आल्यावर सगळं एकत्र करतील, ते आल्यावर सगळे एकत्र करतील, मलाही त्याच्यात घालतील, या बापाला उचलून घेऊन जातील, तिला अशा टाईमला साधीसुधी लोकही पोलिसांना बोलवतात, आपल्यासारखी नाही. तेव्हा साक्षी विचारते, मग काय करायचं अण्णा आता आपण? तेव्हा अण्णाच्या डोक्यात मुंग्या येतात, काय करायचं त्यालाही सुचत नसतं. त्यानंतर साक्षीची नजर आता त्या शूट च्या ठशावर पडते. अर्जुनच्या सूटचे ठसे आता तिथे उमटलेले असतात, कारण बाहेर आता चिखल असल्यामुळे तिथे त्या शूजला चिखल लागल्यामुळे ते ठसे तसेच उमटलेले असतात. मग आता तिला एक क्षणी धक्काच बसतो की ती आता अण्णाला बोलवते आणि म्हणते, ऐकलत का हो, हे पहा शूजचे ठसे आहे तिथे त्या चोराचे. आता आपण पोलिसांना बोलवणारच नसू तर करणार काय? आता महिपत म्हणतो, आपण कोणाला बोलवायचं नाही, पोलिसांना सुद्धा नाही, कारण तो चोर आता याला ठसे ते उमटले आहे. तो चोर तुझ्या रूममध्ये गेला, आपली खाटखूट केली असेल आणि मग लगेच तुझ्या गॅलरीतून तिथून पळला. अगं आपण या सगळ्याचा शोध घ्यायचा आहे, त्यांना दागिने नेले आहे, रोकडसुद्धा नेली आहे, मग आला होता तरी कशाला आला? तेव्हा साक्षी मात्र आता खूपच घाबरते आणि म्हणते, थांबा हा अण्णा, मी फोटो काढते, असं म्हणून ती त्याच्या शूजचे ठसेचा आता फोटोज काढून घेते. अर्जुन आणि सायली दोघे आता घरी येतात. अर्जुन सायली बाहेरच शूज काढून ठेवतात. मग अर्जुनचे शूजचे ठसे ते सुद्धा उमटलेले असतात, कारण त्याला चिखल लागलेला असतो. ते अर्जुनच्या पटकन लक्षात येत नाही. सायलीसुद्धा अगदी शांत असते. घरात एंट्री केल्यावर घरातील सर्वजण अगदी हॉलमध्ये असतात. त्या हॉलमध्ये अगदी त्यांचं वाटच पाहत बसलेले असतात. तेव्हा तो प्रियाच्या हाताची घडी घालून अगदी मोठ्या त्वरेतच त्या दोघांकडे पाहत असते. त्यावेळी कल्पना आता जातमध्ये गेल्यावर विचारते, काय रे अर्जुन, तू तर आमच्या अगोदर एक्सपोमधून निघाला होता, मग एवढा उशीर का झाला तुम्हाला यायला, घरी होतात कुठे तेव्हा तुम्ही? तेव्हा सायली जरा घाबरते, अर्जुनकडे पाहते आणि तिला ते सर्व क्षण आठवतात की साक्षीच्या घरात घुसून कशा प्रकारे आम्ही ते पेंडेंट चोरलं. त्यानंतर प्रतापसुद्धा हात विचारतो, सायली बाळा तुझं डोकं दुखत होतं ना, मग सरळ घरी यायचं ना. तर सायली आता खूप घाबरते, तिला काय उत्तर द्यावं ना तेच कळत नाही. मग त्यानंतर प्रियामध्येच बोलते की काही डोकं वगैरे दुखत नव्हतं, कारण हे दोघींना कसलं तरी निमित्त करून कुठेतरी बाहेर गेले होते. मग आता असं म्हणून ती घरातील सर्वांना विचारते, काय हो मी एवढं खोटं बोलले तर तुम्ही मला जाब विचारता आणि मग आता यांना विचारा ना तसं जाब. तेव्हा सर्वजण तिच्याकडे अगदी रागातच पाहतात. त्यानंतर प्रताप म्हणतो, तन्वी नेमकं काय झालं नाही ते अगोदर कळू दे, मग विचारतोस त्यांना जाब, असं म्हणून तो आता प्रियाला सुद्धा गप्प करतो. त्यावेळी आता प्रिया लगेच उलट बोलू लागते, बाबा जेव्हा मी महिपतला भेटायला गेले होते तेव्हा नक्की काय म्हटलं होतं पाहण्यासाठी ना तुम्ही अजिबात थांबला नव्हता. तेव्हा आता प्रतापला ते सर्व प्रसंग आठवतात आणि तो आपला गप्प राहतो. तर प्रिया आता लगेच पुढे बोलू लागते की बाबा तुम्ही तेव्हा माझ्यावर आरोप करून अगदी मोकळा झाला होता, मग या दोघांसाठी असा वेगळा न्याय का बरं? ते अश्विन सुद्धा प्रियाच्या बोलण्यामध्ये येतो आणि मग तुम्हाला हे पटतंय हा डॅड, कारण तन्वीने माझ्यासाठी त्या महिपतबरोबर भांडायला गेली होती आणि तुम्ही कोणी ती तिचं काही म्हणजे काहीच ऐकून घेतलं नव्हतं. सर्वजण अगोदर तिच्यावर चिडला होता. सॉरी टू से, पण तुमचा समजूतदारपणा फक्त दादाच्या बाबतीतच दिसून येतो, असं अश्विन आता कल्पना आणि प्रतापला म्हणतो. त्यामुळे त्या दोघांना खूप वाईट वाटतं. तर अर्जुनला सायलीला धक्काच बसतो की अश्विन असं काय बोलतोय. मग आता कल्पना म्हणते, अरे अर्जुन आता तरी सांगशील का तुम्ही दोघी नक्की कुठे गेले होता रे? तेव्हा अर्जुन आता काय सांगू पटकन कळत नाही. मग आता तो सायलीकडे पाहतो आणि म्हणतो, अगं मम्मा ते काय झालं, सायलीचं डोकं खूप दुखत होतं ना, त्यामुळे आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. तेव्हा अश्विन आता म्हणतो की दादा तुमच्या घरातसुद्धा डॉक्टर आहे, तुम्ही विसरला का वाटतं, माझं ऑपिनियन नको असेल तर काय हरकत नाही हा. तेव्हा सायली आता शांतपणे म्हणते, नाही अश्विन भाऊजी अहो तसं काही नाही, असं म्हणून ते आता अश्विनला समजावते. त्याचबरोबर अर्जुनकडे थोडीशी रागाने पाहते. मग अर्जुनला आता यस असं काही नाही अश्विन, अरे ॲक्च्युली तुझा फोनसुद्धा ट्राय केला होता मी, पण तुझा फोन लागला नाही आणि डोकंसुद्धा सायलीचं खूप दुखत होतं, सो मग आम्हाला डॉक्टरांकडे जावं लागलं. तेव्हा सायली आता सांगते की त्यानंतर मग आम्ही तिथेच एका बागेत जाऊन बसलो, म्हटलं जरा मोकळ्या हवेवर वाटेल ना म्हणून. तेव्हा अर्जुन आता सायलीच्या हो हो करत असतो. मग आता सायली पुन्हा प्रियाला विचारते, काय गं प्रिया, मी तुझ्या नवऱ्याबरोबर कुठे बाहेर गेले तर तो काही गुन्हा आहे का? तेव्हा प्रियाचे बोलतीच आता बंद होते. तर प्रताप म्हणतो, सायली हे बघ, कुणाच्या बोलण्याकडे लक्ष देण्याची गरज नाही, तो आपली रूममध्ये जा आणि आता आराम कर. तेव्हा सायली हो असं म्हणते आणि आता काल प्रतिमाच्या आजारपणामुळे तुझी झोपसुद्धा झाली नाही, त्यामुळे तुझं डोकं दुखत असेल, त्यामुळे आता जा बरं जा आणि असा आराम कर. तर आता प्रिया अजूनही संशयित नजरेने सायलीकडे आणि अर्जुनकडे पाहत असते आणि सुद्धा त्यांच्या नजरेने तिच्याकडे पाहत असते. सायली अर्जुन डाऊट क्लिअर केल्यावरही प्रियाला काहीतरी वेगळी शंका येते. सायली आता आतमध्ये जाणार असते, तेवढ्यात विमल म्हणते, सायली ताई तुम्ही फ्रेश होऊन या, मी जेवायला वाढते. मग सायली हो म्हणते. सायली आणि अर्जुन आता रूममध्ये जातच त्यावेळी प्रिया मनात म्हणते, बोला बोला आणखीन खोटं बोला सगळ्यांना, असं मग तुमचा फेवरमध्ये गुंडाळून ठेवा, पण मी अशी कधी गुंडाळली जाणार नाही, कारण तिला वेगळाच डाऊट आता सायली अर्जुनबद्दल आलेला असतो. दुसरीकडे प्रतिमा आपल्या रूममध्ये अगदी शांतपणे बसलेली असते. तेव्हा नागराज तिच्याकडे पाहतो, पण आता रविराज हा तिथे प्रतिमाजवळ असतो. तेव्हा आता तो विचारतो, काय गं प्रतिमा, तू गोळ्या घेतलेस का? तेव्हा प्रतिमा नाही म्हणते. तर रविराज तिला समजवतो, अगं ना गोळ्या घेऊन कसं चालेल आता? तेव्हा प्रतिमा स्पष्टपणे सांगते, मी तुमच्या आणि डॉक्टर श्रद्धाचे वेळ वाया घालवते आणि खर्च होतो तो वेगळाच आहे, उपयोग तर शून्य आहे. तेव्हा नागराज हे सगळं बोलणं ऐकतो आणि गालत असतो. इकडे आता रविराजला समजवते की असं का बोलते सुप्रतिमा, अगं तू अर्ध्या रिकाम्या ग्लासकडे पाहते, सगळं अर्ध्या भरलेल्या ग्लासकडे पहा, कारण परवा कोणीही काही ना सांगता तू भागवत एकादशीचा उपवासा केलास ना, बरं परवा तू गजरा करत होती तेव्हा केलास ना, तुला तू गजरा करत होते तेव्हा तुझं आवडतं गाणं तू गुणगुणत होतीस की नाही, आणि तुझं सर्व पदार्थ हे पूर्णाईच्या पद्धतीने होतच होतात की नाही. अगं याचा अर्थ असा आहे की सर्व जुन्या स्मृती या जाग्या व्हायला लागल्या आहेत. मग आता प्रतिमाला सगळ्या त्या गोष्टी आठवत असतात की कशा प्रकारे भागवत एकादशीचा उपवास मी धरला होता आणि मग तो गजरा विणताना असताना मी ते गाणंसुद्धा गुणगुणत होते. विराज आता तिला समजावतो, तरी तुला असं का वाटतं गं की तुझं प्रगतीचं होत नाही. इकडे अर्जुन आता जेवण वगैरे करून रूममध्ये मस्तपैकी पुस्तक वाचत बसलेला असतो. आज सायली जरा रागत येते येते आणि पाण्याचा जग तेथे ठेवते. अर्जुन तिच्याकडे पाहत राहतो, त्याला समजतं काहीतरी झालंय मॅडमला. मग आता ती रागातच येऊन त्याच्याजवळ बसते, त्याला म्हणते की काय हो, जसं कसं तुम्ही थापा मारू शकता की आपण डॉक्टरांकडे गेलो होतो, घरातील डॉक्टर असताना कोणी बाहेरच्या डॉक्टरकडे जातं का, असं म्हणून ती त्याच्यावर खूपच चिडलेली असते. तर अर्जुन आता म्हणतो की वेळेवर अशी थाप काही मारायला मी काय तन्वी आहे का, मला जसं सुचलं मी ते बोललो, पण एनवी आपण सगळ्यांना सांगितलं डॉक्टरकडे गेलो होतो आणि सर्वांना पटलंच होतं आणि आता आल्या भडक्यातच काय गं माझ्यावर, आपल्या हातामध्ये एवढा मोठा पुरावा लागला आहे ना, त्याकडे बघ ना जरा. सायली म्हणते हो लागलाय ना पुरावा, पण एवढा मोठा पुरावा हाती लागून काय केलं, ते पेंडेंट आपण इकडं घेऊनच आलो नाही आपण, तर ते पेंडेंट जे आहे ते तिकडेच तिथेच ठेवून आलोत ना. मुळात मला आता एक कळत नाही, आपण कोर्टामध्ये काय दाखवणार आहोत आणि काय सिद्ध काय करणार आहोत आणि आपण हे कसं सांगणार आहोत कोर्टामध्ये की जो तुकडा आहे ना तो आश्रमामध्ये सापडलेला तो साक्षीचा आहे म्हणून. असं म्हणून ती जरा वैतागते. तर अर्जुनसुद्धा विचार करतो राहतो, पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळा प्लॅन असतो. दुसरीकडे प्रतिमा म्हणते, अहो आता या क्षणापूर्वी घडलेल्या गोष्टीसुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. तर आता असं तिने म्हटल्यावर मुळे नागराज आता मात्र आता मान डोलवतो आणि त्याला आनंद होतो. तर प्रतिमा आता रविराजला सांगत असते, मला ना आता असं वाटायला लागलं की वेळ लागतं की काय. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा याचं कारण काय आहे माहिती आहे का? तू ना तुझ्या मेंदूवर अगदी प्रमाणापेक्षा जास्त ताण देतेस आणि जास्त विचार करतेस. आता हे बघ, तू ना जास्त विचार अजिबात करू नको, मस्त राहा, अगदी मजेत राहा. फक्त ही औषध तेवढी वेळेवर घे तू, तर जर औषध वेळेवर घेतली ना तर लवकरात लवकर बरी होशील. थांब आता मीच देतो तुला गोळ्या. असं म्हणून रविराज ड्रॉवरमध्ये गोळ्या पाहत असतो. तेव्हा नागराजला आता खूपच भीती वाटू लागते. तर तो म्हणतो की गोळ्या, दादाच्या लक्षात आलं की मी गोळ्या बदलल्या आहे तर काय करायचं, असं म्हणून नागराज खूपच घाबरतो आणि त्याला आता काय करावं सुचत नाही. तर तो समोर पाहतो तर सुमन आता तेच असते. इकडे अर्जुन सायली समजवण्याचा प्रयत्न करतो की तुझा राग कळतोय मला, पण आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला नाही काही कळत नाही, अहो हातोड वर्ष आलेलं घास गेल्यासारखं वाटतंय मला. अहो एरवी तुम्ही सगळं काही पुरावे कसे जमा करता आणि यावेळी पुरावे असा मग ठेवला कसा, असं म्हणून अर्जुनवरती भडकते आणि खूपच बडबड करू लागते की तुम्ही चुकीचं केले, तुमच्याकडे अपेक्षित नव्हतं, असं म्हणून सारखी सारखी जेव्हा ती त्यावेळेला बोलते ना अर्जुन आता तिच्या तोंडावर हातच ठेवतो आणि जरा बडबड कमी करायला सांगतो. मग म्हणतो की अगं तू गप्प राहशील तर मला बोलता येईल ना, मग आता हात काढू का, गप्प राहशील ना? तेव्हा सायली आपली हो म्हणते. मग आता तो म्हणतो काढतो हात, असं म्हणून तो आता हात काढतो तरी सायली वैतागलेली असते. मग तो विचारतो, मला सांग हे पेंडंट आपल्याकडे ठेवून काय प्रूव्ह केलं असतं आपण कोर्टामध्ये? आपण काय सांगितलं असतं की साक्षीच्या घरातून आपण ते पेंडंट चोरले म्हणून? त्या पेंडंटचं चोरून काही उपयोग झाला नसता, उलटा आपल्यावर चोरीचा चार्जेस मात्र लागले असते. शिवाय तू हे विसरू नको की तो तुकडा होता तो आपण आपल्या जवळच ठेवला, जो की पोलीस स्टेशनमध्ये तो सबमिट करायला हवा होता. आता अगोदर आपल्याला गोष्टीची डील करावी लागणार आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट समजा आपल्याकडं आणि साक्षीकडचं असं दोन्ही तुकडे आपण कोर्टासमोर ठेवले तर साक्षी असंच म्हणेल की पेंडंट माझं नाहीच आणि मी कधीच बघितलं सुद्धा नाही, मग आपण हे कसं प्रूव्ह करायचं, ते पेंडंट हे साक्षीचं आहे. तेव्हा सायलीसुद्धा आता अर्जुनच्या या बोलण्याचा विचार करू लागते आणि तिच्याशी सगळ्या गोष्टीचा आता लक्षात येते. तर आता प्रेक्षकांना हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की दुसऱ्या दिवशी प्रिया ही बाहेर येते आणि अर्जुनची शूज पाहते. तेव्हा अर्जुन शूजला अजूनही तसंच चिखल असतो. ती आता मोठ्यानेच म्हणते, अरे बापरे, या बुटांना किती चिखल लागले, मी धुवून आणते हा हे बुटात, असं म्हणून ती ते बूट घेऊन चाललेली असते. तेव्हा सायली तेथे आता झाडू काढत असते आणि म्हणते, थांब जरा, यांच्या बुटांना दुसरं कोणी हात लावलेला यांनाही आवडत नाही आणि याचबरोबर मलाही आवडत नाही. मग आता त्यांना प्रिया ही रूममध्ये जाते, साक्षीला कॉल करते आणि म्हणते, तुझ्या घरी चोरी झाल्यावर तू बुटाचे ठसा असलेले तू फोटो मला पाठवलं होतं, सेम टू सेम तसेच ठसे अर्जुनच्या बुटावरती आहेत. तुमच्या घरी चोरी करणार चोर हा दुसरा तिसरा कोणी नसून अर्जुन. आता हे प्रिया आता साक्षीला जेव्हा सांगते तर सायली मात्र आता हे सगळं बोलणं ऐकते आणि प्रियाकडे रागात पाहत असते. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.